जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो. या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 20,000 रुपये मिळणार आहेत 2 हेक्टरच्या मर्यादेप्रमाणे. तर मित्रांनो, सविस्तर बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे, 20,000 रुपये प्रति हेक्टरी 2 हेक्टरच्या मर्यादेनुसार शेतकऱ्यांना मिळणार आहेत. तर तो मंत्रिमंडळ निर्णय काय आहे तो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, धान उत्पादकांसाठी प्रोत्साहनपर रक्कम. धान उत्पादकांकरिता प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर रक्कम देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. यामुळे खरीप हंगामासाठी 1600 कोटी रुपये खर्च येईल. तर मित्रांनो, झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीनुसार धान उत्पादनासाठी ही बातमी आहे. त्यांना प्रति हेक्टरी 20,000 रुपये असे 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर रक्कम देण्यात येणार आहे.